नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं बांगड्याचं तिकलं बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल काढणार आहे मी अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या बघा अशा मी फोडून घेतलेल्या आहेत, अशा कुटून घ्यायचा आणि हलकासा लसणाचा कलर चेंज झाला पाहिजे. बांगड्याचा बघा हलकासा कलर चेंज झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी बांगडे टाकून घेणार आहे. तीन बांगडे घेतलेले आहेत बघा. त्याच्यावर टाकायचं आपल्याला थोडीशी हळद. ह्याच्यामध्ये मसाला टाकणार आहे आपला, मी कोल्हापुरी टाकणार आहे मसाला. आणि हलकंसं आता हे मी हलवून घेणार आहे. मी हलकंसं हलवून घेतलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी आमसूल. तुम्हाला किती आंबट हवं आहे त्याच्याप्रमाणेच टाकायचं. त्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. आणि ह्याला नॉर्मल असं मी परतून घेते, नाही घेतलं तरी चालेल, नुसतं हलकंसं मी हलवून घेणार आहे, वर खाली करून घेणार आहे. हलकंसं बघा मी हलवून घेतलेलं आहे, नाही घेतलं तरी पण चालू शकते. आणि ह्याचं तुम्हाला मी सांगते, लसूण भाजला का नाही की लगे बाकीचं साहित्य टाकून त्याच्यावर जरी बांगडे तुम्ही टाकले बारीक गॅसवर चांगला भाजल्यानंतर एकदम पण लाल असा करपवायचा नाही, मसाले सगळे टाकायचे. त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे पाणी. साधंच पाणी घेतलेलं आहे, गरम वगैरे घेतलेलं नाही, कोमटसुद्धा नाही, साधंच पाणी घेतलेलं एक ग्लास. तुम्हाला आता किती भाकरीभर भाताभर खायचं म्हणलं का नाही की थोडंसं पातळ असावं. ह्याच्यामध्ये बाकीचं जास्त साहित्य वगैरे असं काय लागत नाही. मी बांगड्याचं कालवण, बांगड्याचं सुक्कं सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण अशा पद्धतीत एकदा तिकलं करून बघा, खूप चविष्ट होतं. गॅस केलेला आहे परत मी मीडियम, आणि आपण ह्याला एक उकळी देऊया. बारीक गॅसवर बघा एकदाच हलवल्यानंतर पाच ते सात मिनिट मी एकदम झाकण ठेवलं होतं. झाकण नाही ठेवलं तरी चालेल, कमी पाणी जरी तुम्हाला पाहिजे असेल ना तरी टाकलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये मला कसं भातावर भाकरीवर खायला असा रस्सा पाहिजे, पण अशाच पद्धतीत करायचं. ह्याला जास्त शिजवायची गरज नाही आहे. कमी पाणी टाकलं तर मग ह्याला थोडंसं एकदा उकळी आली की थोडंसं पलटी करून घ्यायचं. पण हे अशा पद्धतीत झटपट तिखलं केलं की नाही खूप चविष्ट आहे. थंडीच्या दिवसात ना असं एकदा जरूर करून खा. थंडीत बांगडे खाल्लेले पण चांगले असतात. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.